आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी वडनेर दुमाला ग्रामस्थांनी बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी भर पावसात वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी नरभक्षक बिबट्याने माझ्या एकुलत्या एक भावाचा बळी घेतला. साहेब, मी आता राखी कोणाच्या हातावर बांधू, असा भावनावश सवाल करत श्रिया भगत हिने आपल्या आसवांना वाट मोकळी करून दिली. त्यामुळे उपस्थितांच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या. वडनेर दुमाला येथे बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या आयुष भगत या बालकाच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब, विहितगाव, दाडेगाव व पाथर्डी परिसरातील ग्रामस्थांनी मोर्चा काढला. ईदगाह मैदान येथून प्रारंभ झालेल्या मोर्चात आयुष याचे वडील किरण भगत, आई रेखा भगत, बहीण श्रिया भगत यांच्यासह नातेवाईक तसेच आमदार वसंत गीते, ठाकरे गटाचे उपनेते दत्ता गायकवाड, मनसेचे दिनकर पाटील, माजी नगरसेवक जगदीश पवार, केशव पोरजे, योगेश गाडेकर, मसूद जिलानी यांनी सहभाग घेतला. या मोर्चामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडली. 8 ऑगस्ट रोजी बिबट्याच्या हल्ल्यात आयुष भगत या 3 वर्षीय बालकाला जीव गमवावा लागला. त्यानंतर वन विभागाने परिसरात पिंजरे लावून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना अद्याप यश आलेले नाही. आयुषचा बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्यासह पंचक्रोशीतील अन्य बिबट्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय मागे हटणार नाही, अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. 7 दिवसात बिबट्यांना जेरबंद करण्याचे आश्वासन यावेळी अधिकाऱ्यांनी दिले. आश्वासनाची पूर्ती न झाल्यास आठव्या दिवशी आमच्या पद्धतीने बंदोबस्त करू, असा इशारा मुख्य वनरक्षक जी मल्लिकार्जुन आणि उपवन संरक्षक सिद्धेश सारवेळकर यांना निवेदन देण्यात आले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.